आज आम्ही वैद्यनाथ मंदिरच्या दर्शनाला गेलो होतो. तसेच हनुमान मंदिरला जात असताना आम्हाला असं आढळून आलं की मधी त्या मुख्य बिल्डिंगमध्ये जे बांधकाम चालू आहे त्या बिल्डिंगमध्ये काहीतरी शिजवण्याचा प्रकार घडत आहे असं आम्हाला निदर्शनास आल्यास आम्ही सगळे सहकारी तिथं गेलो. गेल्यानंतर आम्हाला असं दिसून आलं की तिथं मटण आणि अंड्याच्या पोळ्या शिजवत होते. त्यावेळेस आम्ही त्यांना जाब विचारला तर ते उत्तर देताना सुद्धा थोडे भीत होते किंवा काय यांना उत्तर द्यावं असं तसं. मग आम्ही त्यांना अनेक प्रश्न केल्याच्या नंतर आम्हाला असं जाणवलं की हमेशा तिथं मटण, चिकन किंवा अंडे असं तिथं शिजवलं जातंय व खात असतं तिथं. त्यानंतर आम्ही संबंधित गुत्तेदारास फोन लावल्याच्या नंतर गुत्तेदाराने आरेरावीची भाषा आम्हाला बोलल्यासारखं प्रयत्न केले व ते म्हणला की ह्याच्या पुढं कधी होणार नाही असं एवढं बोलून त्यांनी आम्हाला बोलण्यास टाळलं. आमची एवढी मागणी आहे की हा गुत्तेदार, संबंधित गुत्तेदार अजितदादा पवार यांनी जे कामामध्ये त्यांच्या कुचराई काढली होती किंवा त्यांचं काम भ्रष्ट आहे असं वेळोवेळी अजितदादाने असेल किंवा परळीतल्या सामाजिक कार्यकर्त्यांनी दाखवलं होतं, तरीही आज त्याच गुत्तेदाराच्या हातात काम आहे आणि त्यांनी काम आणखीनही पुढे चालू आहे. आमची एवढीच मागणी आहे की या गुत्तेदारांनी लवकरात लवकर काम थांबवावं या गुत्तेदाराचं, नाहीतर आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाहीत व त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
तीर्थक्षेत्र विकास आराखड्याच्या माध्यमातून जे परळी वैद्यनाथ मंदिरच्या शेजारी जे सभामंडपाचं काम सुरू आहे, ज्या सभामंडपाच्या कामाचं आत्ताच काही दिवसापूर्वी पालकमंत्री नामदार अजित पवार साहेबांनी तिथं पाहणी केली पूर्ण कामाची. त्या पाहणीला पंकजताई उपस्थित होत्या, धनंजय मुंडे साहेब उपस्थित होते. त्याच बिल्डिंगच्या मध्ये तेथील कर्मचारी जे गुत्तेदार आहेत त्या कामाचे, ते त्यांचे कर्मचारी तिथं मटण शिजवताना आम्हाला आढळून आले. आज त्या शेजारी मारुती मंदिरच्या दर्शनाला जाताना शेकडो भक्त तिकडे मारुती मंदिरच्या दर्शनाला जात होते. त्याचप्रमाणे आम्ही जात होतो. मधून अचानक वाईट वास आल्यामुळे आम्ही तिथं मध्ये पाहणी करायला गेलो असताना सर्रास मध्ये तिथं अंडे मटण शिजण्याचं तिथं आम्ही पूर्ण ते पाहिलं, डोळ्याने पाहिलं आणि तिथं विचारणा केली असताना ते सर्रासपणे हे हमेशा यांचं चालू आहे. आज निदर्शनात आले. आमची प्रखर मागणी आहे, मंदिरच्या भूमीमध्ये जर असं चुकीचं कृत्य होत असेल, मंदिरच्या भूमीला भ्रष्ट करायचं तिथं काम होत असेल, तर अशा गुत्तेदारावर कडक कारवाई प्रशासनाने करावी. अन्यथा आमच्या भावनिकांच्या, भक्तमंडळींच्या भावना प्रचंड यामुळे दुखावल्या गेलेल्या आहेत. याच्यावर कडक कारवाई करून या गुत्तेदाराला त्याची जागा दाखवण्यात यावी. अन्यथा हे असं काम वारंवार होऊन, म्हणजे आज एका बिल्डिंगचं काम चालू आहे, अनेक वर्षापासून भक्तनिवासचं काम चालू आहे, तिथं असेच प्रकार चालू असतील हा आम्हाला मोठा संशय आहे. हे आमच्या कधी निदर्शनात आलेलं नाहीये. पण ह्या गुत्तेदाराची चौकशी करण्यात यावी, त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, ही आमची प्रखर मागणी आपल्यासमोर आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.